Ambernath नगरपालिकेच्या इमारतीवर तिरंगी रोषणाई करण्यात आली आहे. देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त करण्यात आलेली ही नेत्रदीप रोषणाई सध्या अंबरनाथकरांचं लक्ष वेधून घेते. पंधरा ऑगस्ट रोजी देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन दिमाखात साजरा होणार आहे. याच पार्श्वभूमीवर Ambernath पालिकेच्या नव्यानं उभारण्यात आलेल्या इमारतीवर नेत्रदीप अशी ही तिरंगी रोषणाई करण्यात आली आहे. Ambernath पालिकेचे प्रशासक आणि मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांच्या संकल्पनेतून ही रोषणाई करण्यात आली असून.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.